आपल्या सांध्यांमध्ये एक प्रकारचं नैसर्गिक तेल असतं, ज्यामुळे हाडं एकमेकांवरती घासत नाही. पण वय वाढल्यानंतर किंवा काही कारणांमुळे हे तेल कमी होत जातं आणि त्याचा त्रास आपल्या शरीराला होतो. गुडघे, पाठीचा कणा, मान, कंबर या ठिकाणी वेदना जाणवायला लागतात. चालताना, उठताना, बसताना त्रास होतो. हाडं एकमेकांवरती घासू लागतात आणि त्यामुळे सूज, दुखणं, ताण अशा अनेक समस्या वाढतात. म्हणून हे नैसर्गिक तेल म्हणजेच चिकटपणा टिकवणे किंवा कमी झाल्यास तो वाढवणं खूप गरजेचं आहे. हा चिकटपणा वेळेत सांभाळला नाही तर पुढे वृद्धापकाळात अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकतं. पण काळजी करू नका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. जर हा चिकटपणा कमी झाला असेल तर तो नैसर्गिकरित्या कसा वाढवायचा आणि जर अजून सांधे मजबूत असतील तर हा चिकटपणा कायम राहण्यासाठी नेमकं काय करायला हवं. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी ठरणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव आहे Rajendra Bhosale आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल. तर सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत की आपल्या सांध्यांमधील नैसर्गिक ग्रीस कमी होण्याची प्रमुख कारणे कोणती आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे वाढतं वय. जसं जसं वय पुढे जातं तसं तसं आपल्या सांध्यातील ग्रीस नैसर्गिकरित्या कमी होऊ लागतं. त्यामुळे वयोवृद्ध लोकांमध्ये सांधेदुखी, गुडघेदुखी यासारख्या समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येतात. दुसरं मोठं कारण आहे ऑस्टिओआर्थरायटिस. ही एक अशी स्थिती आहे जिथे सांध्यांमधील सायन्युअल फ्लुइड म्हणजेच चिकटपणा कमी होतो, त्यामुळे हाडं थेट एकमेकांवर घासायला लागतात आणि यातून वेदना, सूज, अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर जी लोक फारच कमी चालतात, सतत बसून राहतात, त्यांच्या शरीरातही हा चिकटपणा कमी होतो. आणि दुसरीकडे जे लोक फारच जास्त व्यायाम करतात, भार घेतात, जसं की बॉडी बिल्डर असेल, खेळाडू असेल, यांच्यामध्ये सुद्धा सांध्यांवरती जास्त ताण येत असतो, त्यामुळे ग्रीस कमी होण्याचा धोका वाढत असतो. आणि या सगळ्या गोष्टी सांध्यांच्या आरोग्यावरती परिणाम करीत असतात. त्यामुळे आपल्या सांध्यांमधील चिकटपणा, ग्रीस हा कमी व्हायला लागतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की हे ग्रीस कसं वाढवता येतं आणि सांधे टिकवण्यासाठी काय करावं. याशिवाय मित्रांनो, काही आपल्या सवयी ह्या सुद्धा आपल्या सांध्यांवरती परिणाम करीत असतात. जसं की जे लोक खूप प्रमाणात आंबट पदार्थ खातात किंवा ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यातही हळूहळू सांध्यातील चिकटपणा कमी होऊ लागतो. आणखी एक गोष्ट म्हणजे आयुर्वेदामध्ये असं मानलं जातं की उभं राहून पाणी पिणं हे शरीरासाठी चांगलं नाही आणि त्यामुळे सांध्यातील ग्रीस कमी होण्याचा धोका असतो. हे आधुनिक शास्त्रानं अजूनही सिद्ध केलेलं नाही, पण आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख आहे. ही सगळी कारणं लक्षात घेतली पाहिजे, कारण हीच ती मुख्य कारणं आहेत जी आपल्या सांध्यांवरती परिणाम करतात.
मित्रांनो, म्हणून अशा सवयींपासून सावध राहणं आणि योग्य ती काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण एकच गोष्ट लक्षात ठेवा, वेळेत खबरदारी घेतली तर उपचाराची गरज पडत नाही. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, जर ग्रीस कमी झाला असेल, सांधे दुखत असतील तर ते परत वाढवता येतं का? तर हो मित्रांनो, नक्कीच वाढवता येतं. खूप लोकांना असा गैरसमज असतो की एकदा चिकटपणा कमी झाला की पुन्हा तो कधीच भरून येत नाही, पण हे सगळं पूर्णपणे चुकीचं आहे. काही नैसर्गिक उपाय, घरगुती पद्धती आणि योग्य आहाराच्या माध्यमातून आपण हे ग्रीस पुन्हा वाढवू शकतो. जर तुमच्या सांध्यातील ग्रीस कमी झाला असेल, विशेषतः गुडघ्यातून ग्रीस कमी झाला असेल किंवा त्यामुळे चालण्यात, जिना चढण्यात त्रास होत असेल, गुडघ्यांमध्ये दुखणं आणि सूज असेल किंवा कटकट असा आवाज येऊ लागला असेल, तर तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट ती त्वरित सुरू करायला हवी ती म्हणजे अक्रोड. मित्रांनो, अक्रोड हे उत्तम असं फळ आहे ज्यामध्ये हेल्दी फॅट्स मिळतात, यामध्ये कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन डी थ्री मिळतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स मिळतात आणि बरेच मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स या अक्रोडमध्ये असतात. आणि या सगळ्याच गोष्टी तुमचे सांधे मजबूत करण्यासाठी, हेल्दी ठेवण्यासाठी आणि सांध्यातील सूज कमी करण्यासाठी आणि चालण्यात सहजता मिळण्यासाठी खूप आवश्यक आहे. जर तुम्ही अक्रोड नियमित खाल्ले तर त्यामुळे तुमच्या सांध्यातील ग्रीस देखील वाढवायला लागते आणि तुमचे सांधे अधिक चांगल्या पद्धतीने काम करू लागतात. तुम्हाला चालण्यात, उठण्यात, बसण्यात त्रास होत नाही. जर तुम्हाला अक्रोड खाणं सुरू करायचं असेल तर दररोज तीन चार अक्रोड घ्या, त्याची गर रात्री झोपताना एका वाटी पाण्यामध्ये भिजवा. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी उपाशी पोटी तो गर चावून चावून खा. फक्त एक महिना हे नियमित केलं तर मित्रांनो, फक्त एक महिन्यात तुम्ही तुमच्या सांध्यांमध्ये जबरदस्त सुधारणा पाहाल आणि तुमची सांध्यातील दुखणी वगैरे खूप कमी होतील. मित्रांनो, दुसरी होम रेमेडी जी तुम्ही वापरू शकता तुमच्या सांध्याचं दुखणं कमी करण्यासाठी आणि ग्रीस वाढवण्यासाठी ती म्हणजे पारिजाताचे पाने. मित्रांनो, पारिजाताला हिंदीमध्ये हरसिंगर म्हणतात आणि हे एक असं झाड आहे जे भारतात सहज मिळतं. तुम्ही शोधलं तर कदाचित तुमच्या घराजवळही एखादं झाड तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आठ ते दहा पारिजाताचे पाने घ्यायची आहेत. ती पाने नीट चिरून घ्या. एक ग्लास पाणी उकळायला ठेवा. उकळत्या पाण्यामध्ये ही आठ ते दहा पाने टाका आणि उकळी आली की गॅस बंद करा आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं तसेच ठेवा. थोडे गार झाल्यानंतर गाळून घ्या आणि सकाळी उपोशी पोटी घ्या. जर तुम्हाला त्याची कार्यक्षमता वाढवायची असेल तर उकळताना त्यात थोडंसं आलं, सुंठही तुम्ही घालू शकता, त्यामुळे हे आणखी फायदेशीर होतं. पारिजाताच्या पाण्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, पेन किलर आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे हे पानं तुमच्या सांध्यातील सूज दुखणं कमी करतं, ग्रीस वाढवतं आणि सांध्याचं नुकसान होण्यापासून सुद्धा वाचवतं. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारळ पाणी. मित्रांनो, नारळ पाणी एक खूपच छान आणि संपूर्ण पोषण मूल्यांनी भरलेली गोष्ट आहे. हे प्रत्येकाने रोज प्यायला हवे. नारळ पाण्यात कोणत्याही कंटॅमिनेशन नसतो, हे शंभर टक्के प्युअर असतं. जर तुम्ही रोज नारळ पाणी घेतलं तर तुमच्या सांध्यातील सूज कमी होते, दुखणं कमी होतं आणि ग्रीस सुद्धा वाढवायला लागतं. नारळ पाणी हे अल्कलाईन असतं, त्यामुळे शरीरातील आम्लता कमी होते आणि त्यामुळे सांध्यातील सूज व दुखणं सुद्धा कमी होते. रोज एक ग्लास नारळ पाणी तुम्ही जरूर घ्या. या तीन गोष्टींपलीकडे मित्रांनो, तुमच्या डाएटमध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी यांचंही विशेष लक्ष ठेवा, कारण हे दोन्ही घटक तुमच्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी खूप गरजेचं आहे. जर तुमच्यामध्ये व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर तुमचे सांधे कमकुवत होतात, हाडे कमजोर होतात आणि सांध्यातील कार्टिलेज सुद्धा नष्ट होऊ लागतं, ज्यामुळे ग्रीस सुद्धा कमी होतं. म्हणून दररोज एक ग्लास दूध घेत चला. दुधामध्ये तुम्हाला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे दोन्ही मिळतात आणि याशिवाय चांगले कॅल्शियम सप्लिमेंटही तुम्ही घेऊ शकतात. आणि व्हिटॅमिन डी थ्री साठी सूर्यप्रकाश हे सर्वोत्तम स्रोत आहे. दररोज किमान एक तास सूर्यप्रकाशात जरूर बसा. आणि याशिवाय व्हिटॅमिन डी थ्री इतर अन्नपदार्थामध्येही असतात, जसं की मासे, मशरूम, बदाम, अक्रोड, अंडी इत्यादी. पण फक्त आहारातून व्हिटॅमिन डी पुरवणं शक्य होत नाही. तुम्हाला दररोज पंधराशे ते दोन हजार I U vitamin D three लागते आणि यासाठी एक तास सूर्यप्रकाश पुरेसा आहे. तर थोडे थोडे चालायला सुरुवात करा. जर त्रास जास्त असेल किंवा तुम्ही तरुण असाल तर मध्यम गतीने चालणं किंवा जॉगिंग करावं. जर वजन जास्त असेल तर ते कमी करणं गरजेचं आहे. वजन वाढल्याने सांध्यांवरती जास्त भार पडतो आणि ग्रीस कमी होतो. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि या व्हिडिओमधून तुम्ही खूप नवीन गोष्ट शिकला असाल. चला तर मग इथेच व्हिडिओ संपवतो. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर कृपया तो लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, दररोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथंच थांबतो. धन्यवाद.